Hi everyone, welcome to my YouTube channel. So today we will going to see profit and loss. आज आपण नफा आणि तोटा हे टॉपिक बघणार आहोत. तर आपण सुरुवातीला नफा कसा होतो हे आपण बघूया. एका उदाहरणावरून आपण बघूया. समजा एखादा दुकानदार असेल तर दुकानदार काय करतो, एखादी वस्तू विकत आणत असतो आणि ते ग्राहकाला विकत असतो. मग आता दुकानदार एखादी वस्तू आणली आणि ती वस्तू जास्त पैशामध्ये विकली तर तिथे आपल्याला काय होतो, त्या दुकानदाराला नफा होतो. मग विक्री किंमत जी असते ती काय असते, तिथे जास्त असते. म्हणजे काय, ज्याच्या एखाद्या खरेदीमध्ये विक्री किंमत जर जास्त असेल तर तिथे नफा होतो. तर हा नफाचा फॉर्म्युला आहे, नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. आता समजा त्याच दुकानदाराला विक्री किंमत जर त्याची कमी झाली म्हणजे काय झाला, तिथे तोटा झाला. तर समजा आता तोटा कसा काढायचा, तर आपण तोटा बरोबर खरेदी किंमत आणि विक्री किंमत त्याच्यामधून काय करायची, वजा करायची. तर हे दोन फॉर्म्युले आहेत नफा आणि तोटा काढायचे. चला तर आपण उदाहरणावरून बघूया. तर पहिलं उदाहरण घेऊया. दुकानदाराने एक सायकल तीन हजार रुपयांनी खरेदी केली व तीच सायकल तीन हजार चारशे रुपयास विकली तर त्याला किती नफा झाला. तर याच्यामध्ये खरेदी किंमत तीन हजार रुपये आणि विक्री किंमत आहे तीन हजार चारशे रुपये. तर आता बघूया आपण नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, तीन हजार चारशे वजा तीन हजार. आता याच्यामधून वजा केल्यास आपल्याला नफा मिळेल चारशे रुपये. म्हणजे तीन हजाराची सायकल आपण तीन हजार चारशेला विकली तर याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे की डायरेक्टली चारशे रुपये इथे फायदा झालेला आहे. ओके, तर आपल्याला उदाहरणावरून तर लगेच कळते, पण इथे आपण कशा प्रकारे त्याला रिप्रेझेंट करायचं आहे हे दिलेलं आहे. ओके, त्यानंतर दुसरावाला उदाहरण बघूया आपण इथे. आता इथे दुसरावाला उदाहरण बघायचं आहे. तर दुसरावाला एक्झाम्पल, सुनंदाबाईंनी चारशे पंच्याहत्तर रुपयाचे हेअर ड्रायर खरेदी केले व ते नंतर चारशे रुपयास विकले तर किती तोटा झाला. आता हे सर्वसाधारण उदाहरण आहे की एका ग्राहकाने काय केलं, चारशे पंच्याहत्तर रुपयाचं हेअर ड्रायर घेतलं आणि ते त्याला आवडलं नसेल दुसऱ्याला देऊन टाकलं. ओके, तर याच्यामध्ये खरेदी किंमत किती झाली सुनंदाबाईची, चारशे पंच्याहत्तर रुपये, आणि ती कितीला विकली तिने, चारशे रुपये. म्हणजे इथे तोटा झालेला आहे. तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. तर इथे चारशे पंच्याहत्तर रुपयामधून चारशे रुपये काय करायचं आहे, वजा करायचा आहे, म्हणजे आपल्याला इथे तोटा मिळेल. तर इथे पंच्याहत्तर रुपयाचा तिला तोटा झालेला आहे.
ओके, तर आता आपण काय करू शकतो की जे आपल्याला नफा किंवा तोटा झालेला असतो त्याला आपण पर्सेंटेजमध्ये सुद्धा आपण काय करूया, कन्वर्ट करून बघूया. तर आता इथे आपण टक्केवारी कशी काढावी हे आपण शिकलेलं आहे, त्यावरूनच आपण किती टक्के तोटा झाला, किती टक्के नफा झाला हे आपण काढू शकतो. आता इथे बघा, नफा चारशे रुपये आणि खरेदी किंमत किती, तीन हजार रुपये हे पहिल्यावाला एक्झाम्पलची. ओके, तर इथे काय झालेलं आहे, किती टक्के नफा झाला, तर आपल्याला नफा जो आहे तो वर लिहायचा न्यूमरेटरला आणि खरेदी किंमत नेहमी खरेदी किंमत ही डिनॉमिनेटरला लिहायची आणि त्याला शंभरने गुणायचं. असं केल्याचा आणि कॅल्क्युलेशन्स केल्यास आपल्याला डायरेक्टली ॲन्सर मिळेल, that is तेरा पॉईंट तेहतीस टक्के. इथे अशा प्रकारे आपण काय करू शकतो, टक्केवारी काढू शकतो. अशा पद्धतीने परत एक दुसरा वाला एक्झाम्पल बघूया. इथे दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये काय झालेलं होता, सुनंदाबाईला पंच्याहत्तर रुपये तोटा आणि खरेदी किंमत त्याची होती चारशे पंच्याहत्तर रुपये. म्हणजे आता किती टक्के तोटा झाला हे कसं काढायचं, तर तोटा हा न्युमरेटरला ठेवायचा आणि डिनॉमिनेटरला खरेदी किंमत चारशे पंच्याहत्तर गुणिले शंभर. मग आता याला काय करायचं, आपल्याला भाग द्यायचा, भाग दिल्यावर आपल्याला ॲन्सर मिळेल. तर इथे पंधरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के एवढा तोटा तिला झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण टक्केवारीत सुद्धा नफा तोटा मांडू शकतो. ओके, तर तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रमोट करा. धन्यवाद.